तालुक्यामध्ये शिक्षण प्रसारासाठी, शिक्षणाचा वसा या मातीमध्ये रुजवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणारे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि त्याचबरोबरीनं आदरणीय मुख्याध्यापक यांना सलाम करते. सुरुवातीला मी एका जिल्हा परिषदेमध्ये शाळेत शिक्षिका म्हणून काम केलेल्या आणि मुख्याध्यापक म्हणून रिटायर झालेल्या शिक्षिकेची मुलगी आहे आणि शिक्षिकेची मुलगी म्हणून घरामध्ये आणि शाळेमध्ये शिकत असताना ज्या संस्कारांनी मला घडवलेलं आहे ते संस्कार हे प्राथमिक शिक्षकांच्याच रूपानं प्रत्येक मुलाच्या मनावर घडवले जातात, ही जाणीव सुद्धा आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे आज शिक्षक दिन, शिक्षक, आजची शिक्षण व्यवस्था आणि नेमकं शिक्षकांच्या मध्ये कोणते कौशल्य असणं गरजेचं आहे की आता जसं रसातळाला शिक्षण व्यवस्था जाती असं आपण म्हणत आहोत, तर आपल्याला ती उभी करण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे या अनुषंगाने मी तुमच्याशी संवाद साधणार आहे, तुमच्या बरोबर चर्चा करणार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की थोर शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी अथांग जनसागरासाठी ज्ञानगंगेच्या सरिता वाहत ठेवल्या आणि त्या ज्ञानामृताच्या प्राशनानं सुसंपन्न, कर्तृत्व संपन्न, प्रतिभा संपन्न समाज घडावा यासाठी ते प्रयत्नशील राहिले. शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे असं सांगणारे महात्मा फुले हे भारतातील पहिले शिक्षण तज्ञ म्हणून ओळखले जातात. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ताविना क्षुद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले असं सांगणाऱ्या महात्मा फुल्यांनी समाज जीवनाची शिक्षण विरहित जी नस होती ती ओळखण्याचा प्रयत्न केला आणि महाराष्ट्रामध्ये स्त्री शिक्षणाच्या माध्यमातून स्वतःच्या घरातून आधी सुरुवात केली आणि मग समाज बदलण्यासाठी प्रयत्न केलेला दिसून येतो. आपण जेव्हा मागे वळून बघतो तेव्हा गुरुकुल पद्धत आपल्याला भारतामध्ये असलेली जाणून येते. गुरु शिष्य परंपरा आहे, गुरुगृहात जाऊन शिकणं आहे, गुरु माऊलीला मदत करणं, अशा सगळ्या गोष्टी घडत होत्या. राजे रजवाड्याचा मुलगा सुद्धा गुरुच्या घरात जाऊन शिक्षण घेत होता. तिथं उच्च नीच, लहान मोठा असा कुठलाही भेद करण्यात येत नव्हता, म्हणून शिक्षणाला समानता प्राप्त होती. त्यानंतरच्या काळामध्ये सगळे बदल होत गेले, सामान्य लोकांना शिक्षण मिळायला लागलं. ब्रिटिशांनी भारतावर राज्य करायला सुरुवात केली आणि ब्रिटिशांनी सुरुवातीच्या काळामध्ये ज्या शिक्षण संस्था निर्माण केल्या त्या आपल्यासाठी निर्माण केल्या नाहीत, तर त्यांना स्वतःचं राज्य चालवण्यासाठी कारकुनांची गरज होती. त्यामुळे कारकुनांसाठी निर्माण झालेले हे शाळेचे कारखाने, महाविद्यालयाचे कारखाने निर्माण झाले आणि कारकुनांची एक पिढी या पुढच्या काळामध्ये निर्माण झाली.
ब्रिटिशांच्याच काळामध्ये महात्मा फुल्यांनी स्त्री शिक्षणाचा वसा घेतला आणि या महाराष्ट्रातील तमाम बहिणींना आपण शिकवलं पाहिजे, मुलींना शिकवलं पाहिजे याची जबाबदारी स्वतःच्या आणि स्वतःच्या बायकोच्या म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या खांद्यावर ठेवली आणि त्या माध्यमातून स्त्री शिक्षणाचं रोपटं वाढू लागलं. त्याच काळामध्ये आणखी एक व्यक्ती भारतामध्ये शिक्षण क्षेत्रासाठी काम करत होती ज्यांचा उल्लेख करणं मला आज इथं गरजेचं वाटतं आणि ती व्यक्ती म्हणजेच महर्षी विठ्ठलरावजी शिंदे. प्रार्थना समाजाचे कार्यकर्ते, सामाजिक सुधारणांचे पुरस्कर्ते आणि समाजकारण आणि तौलनिक धर्म या विषयावर ऑक्सफर्डमध्ये जाऊन शिक्षण घेतलेले, ज्यांना बडोद्याच्या सयाजीराजे महाराजांनी मदत केलेली होती, त्या महर्षी विठ्ठलरावजी शिंदे यांना इंग्रज सरकारकडे काम करणं शक्य होतं ना, पण त्यांनी ते टाळलं आणि त्यांनी ठरवलं की माझ्या देशातल्या ज्या मुलांच्या घरापर्यंत शिक्षणाची गंगा पोचलेली नाही त्या मुलांच्या घरापर्यंत मला ती पोचवायची आहे आणि म्हणून भारतातील पहिलं दलित हॉस्टेल जे आहे ते या महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांनी काढलेलं आहे. त्यानंतरचा काळ अर्थातच रयत शिक्षण संस्थेचा काळ आहे. एकोणीसशे एकोणीस मध्ये काले येथे पण भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली, वटवृक्ष रोविला आणि एकोणीसशे चोवीस साली सातारा इथं रयत शिक्षण संस्थेचं रोपटं उचलून त्यांनी सातारा इथं रुजवण्याचा प्रयत्न केला. कर्मवीर अण्णांनी केलेला त्याग, कर्मवीर अण्णांची दूरदृष्टी आणि कर्मवीर अण्णांनी महाराष्ट्राच्या कोनाकोपऱ्यामध्ये ज्या शाळा उभारलेल्या आहेत, की माझ्या दाढीत जेवढे केस आहेत तेवढ्या शाळा मी उभारून दाखवणार आहे आणि महात्मा गांधी यांच्या नावानं शंभर शाळा उघडल्याशिवाय मी थांबणार नाही अशी प्रतिज्ञा करून कर्मवीर अण्णांनी शिक्षण व्यवस्थेचं, शिक्षण संस्थेचं हे जाळं होतं ते महाराष्ट्रामध्ये विणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला. शिक्षणानं माणसं शहाणी व्हावी, माणुसकीनं गहिवरून जावी, सजग मनाची, संवेदनशील प्रवृत्तीची बनावी म्हणून गेल्या अठ्याहत्तर वर्षात वेगवेगळे प्रयोग करण्यात आलेले आहेत. ताराचंद समिती तुम्हाला माहित असेल, राधाकृष्ण आयोग आला, कोठारी आयोग आला, त्यानंतर आलेल्या अनेक आयोगांनी एज्युकेशन पॉलिसी ज्या आल्या, जी एकोणीसशे शहाऐंशी साली आली, दोन हजार वीस सालची आपण नवीन एज्युकेशन पॉलिसी जी राबवत आहोत, या सगळ्यांचा विचार करत असताना पाच अधिक दोन अधिक तीन, त्यानंतर आलेलं दहा अधिक दोन अधिक तीन, आता आलेलं पाच अधिक तीन अधिक चार असे जे आकृतीबंध आहेत नव्या एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून समाज जीवनात बदल घडवण्यासाठी आलेले, ते खऱ्या अर्थाने फायदेशीर ठरणार आहेत का असा प्रश्न प्राध्यापक म्हणून मलाही पडतो आहे. कारण एक तर मगाशी उल्लेख झाला की आम्हाला आता फक्त शिकवू द्या असं म्हणायची वेळ आलेली आहे, इतकी कामं शिक्षकांवरती लादलेली आहेत आणि मग विद्यार्थ्यांना बी ए करत असताना विद्यार्थ्यांना गायन शिकलं तरी चालेल, विद्यार्थ्यांना नृत्य शिकलं तरी चालेल, विद्यार्थ्यांना लॉची एखादी परीक्षा दिली तरी चालेल, डिप्लोमा पूर्ण केला तर चालेल, त्याच्या ग्रेड सांभाळायच्या कुणी हा सगळ्यात मोठा आणि महत्वाचा प्रश्न आता शिक्षण व्यवस्थेसमोर निर्माण झालेला आपल्याला दिसून येतो. शिक्षणाचं उद्दिष्ट काय आहे तर आपले ज्ञानचक्षु उघडणं हे शिक्षणाचं महत्वपूर्ण काम आहे. माझ्यामध्ये असणाऱ्या क्षमतांचा विकास हा शिक्षणाच्या माध्यमातून झाला पाहिजे आणि पर्यायानं माझ्या व्यक्तिमत्वाचा विकास झाला पाहिजे असं प्रत्येक विद्यार्थ्याला वाटलं पाहिजे आणि असा विद्यार्थी मला घडवला पाहिजे असं प्रत्येक शिक्षकाला वाटलं पाहिजे. हे शिक्षणाचं उद्दिष्ट आहे. शिक्षणानं मन मनगट मेंदू बळकट बनलेला, ताठ मानेचा, जिवंत मनाचा, माणुसकीनं गहिवरलेला आणि राष्ट्राभिमानानं रसरसलेला माणूस घडवला पाहिजे. पण ही अपेक्षा पूर्ण झालीय का? गुटख्याचा चटका लागलेली, मटक्याचा फटका बसलेली आणि दारूच्या नशेत गटाराकडेला लोळणारी पिढी आणि आता मोबाईलच्या विळख्यामध्ये हातामध्ये तासन तास मोबाईल घेऊन इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक, व्हॉट्सएप आणि रील्स मध्ये स्वतःचा वेळ घालवणारी पिढी निर्माण होताना दिसते आहे. आणि कोरोना काळानं शिक्षण व्यवस्थेचं कंबरडं मोडलेलं आहे असं मला वाटतं, कारण ज्या शाळेमध्ये जाऊन विद्यार्थी शिकत होते ती शाळा आमच्या घरापर्यंत पोहोचली आणि शाळेच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी ज्या पोहोचण्याची आवश्यकता नव्हती त्याही घरापर्यंत पोहोचल्या आणि शाळा उघडी पडली असं म्हणावं इतकी वाईट अवस्था काही शाळांच्या बाबतीत अनुभवायला आली. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना अध्यापन, अध्ययन या दोन्हीचं मिळून शिक्षण असतं आणि विद्यार्थी आणि शिक्षक यांना सांधणारा दुवा म्हणजे शिक्षण असतं. आज काय झालेलं आहे, शिक्षण घ्यायचं आहे, शिक्षण मिळालं की नोकरी मिळाली पाहिजे, नोकरी मिळाली की छोकरी मिळतेच आणि छोकरी मिळाली की भाकरीची व्यवस्था झाली पाहिजे. या चार गोष्टींमध्ये आपली ही पिढी अडकून राहिलेली आहे. मोठमोठी पॅकेजेसच्या मागं लागणं आणि मग आपल्याला किती पगार आहे हे सांगत असताना आपण माणूस म्हणून या समाजाचे ऋण फेडण्यासाठी, ज्या समाजानं आपल्याला मोठं केलं, ज्या आईवडिलांनी आपल्याला शिकवलं, ज्या गुरुजनांनी या महामार्गावर उभारण्याचं बळ दिलं, त्यांना लक्षात न ठेवता तुम्ही जर पगारांचे आकडे आणि पॅकेजेस समाजाला सांगत असाल तर समाजामध्ये जे ऋण व्यक्त करण्याची भावना आहे ती विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कधी निर्माण होणार आहे हे मला आजपर्यंत कळू शकलेलं नाही. एक साधं उदाहरण सांगते. शिक्षक दोन प्रकारचे असतात, अगदीच साधी कॅटेगरी असते, एक चांगला एक वाईट.
मागे चार पाच वर्षापूर्वी एक माझीच विद्यार्थिनी भेटली आणि तिने हाक मारली, मॅडम कशा आहात? आणि सगळ्या गप्पा झाल्यानंतर शेवटी विचारू का नको अशा द्वंद्वात ती होती. शेवटी मी तिला म्हटलं, बाळ आता तू कॉलेजमध्ये नाहीस, आपण रस्त्यावर भेटलेलो आहोत, तुझ्या मनातला प्रश्न तू विचार. बरं, शिक्षकाकडे तो गुण असतो की विद्यार्थ्याच्या डोळ्यात बघितल्यानंतर आपण त्याच्या मनात काय आहे ते बदलण्याचं कसब आणि ओळख शिक्षकाकडे असणं गरजेचं असतं. त्या मुलीनं मला विचारलं, मॅडम आम्हाला अमुक अमुक नावाचे शिक्षक शिकवायला होते, ते अजून आहेत का? मला थोडासा प्रश्न पडला, म्हटलं का का हा प्रश्न का विचारलास? तर त्यांनी कधीच शिक्षक म्हणून शिकवू नये असं मला वाटतं. त्या दिवशी माझ्यातल्या प्राध्यापकातला, माझ्यातल्या शिक्षकाला असं वाटलं की अरे शैक्षणिक अर्हता म्हणजेच शिक्षक होण्याची पात्रता आहे का? कारण आपल्यातले सगळेच जण शैक्षणिक अर्हतेच्या मागे लागलेलो आहोत. त्यामुळे शैक्षणिक अर्हता मिळवल्यानंतर आपल्याला शिकवण्यामध्ये रस आहे का? आपल्याकडे शिकवण्याची गुणवत्ता आहे का? आपलं शिकवणं मुलांना कळतंय का? आणि मुलांना शिकवलेलं कळत असेल तर मुलं त्या आचरणात आणतात का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शिक्षक म्हणून आपण शोधून काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ही एक गोष्ट झाली. दुसरी त्याचबरोबरीनं आणखी एक गोष्ट मला आठवते की ओमानचा राजा जो होता, ज्या डॉक्टर शंकरदयाळ शर्मा यांच्या नावाचं राष्ट्रपती पदक मला मिळालेलं आहे, तर ओमानचा राजा ओमानच्या दौऱ्यावर असणाऱ्या डॉक्टर शर्मा यांना स्वागतासाठी विमानतळावर आला आणि त्यांनी स्वतः गाडी चालवून जिथं त्यांची व्यवस्था केलेली होती तिथपर्यंत डॉक्टर शर्मा यांना पोहोचवलं. पत्रकारांनी त्यांना घेरलं, तुम्ही आजपर्यंत कुठल्याच राष्ट्राध्यक्षाला गाडी चालवत सोडलं नाही आणि आज तुम्ही का गेला? तर त्यावेळी ओमानच्या राजांनी दिलेलं उत्तर खूप सुंदर आहे. ओमानचा राजा म्हणाला, मी कुठल्याही देशाच्या राष्ट्राध्यक्षाला, राष्ट्रपतींना सोडायला गेलेलो नव्हतो, मी माझ्या शिक्षकांना, ज्यांनी मला भारतात शिकवलेलं होतं त्या शिक्षकांना सोडायला गेलेलो होतो. मग असा शिक्षक असणं आणि असे विद्यार्थी असणं की जो आपला राजाचा कार्यभार सोडून जो स्वतः ड्रायव्हर म्हणून आपल्या शिक्षकांसाठी काम करायला तयार असेल, तर तसा शिक्षक घडणं मला वाटतं जास्त उचित ठरणार आहे आणि तीच भावना शिक्षक म्हणून आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असणं गरजेची आहे. मी स्वतः तेरा वर्ष प्राध्यापक म्हणून काम करते. मी प्राथमिक शिक्षिकेची मुलगी आहे. माझे पतिराज आहेत, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ते प्राध्यापक आहेत. माझी दोन नंबरची बहीण रयतमध्ये शिक्षिका आहे. घर सगळं शिक्षकांचं आहे. त्यामुळे आमच्यामध्ये होणाऱ्या चर्चा या शिक्षण व्यवस्था आणि शिक्षण व्यवस्थेशी निगडीत ज्या ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल आम्ही बोलत असतो. आणि हे सगळं बोलत असताना जे महत्वाचे गुण, की मी तुमच्यापेक्षा वयानं, मानानं, अनुभवानं लहान आहे, पण मला जे समजलं ते मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न आजच्या दिवशी करणं मला बरोबर वाटतं, म्हणून तुमच्याशी या गोष्टींवर बोलणार आहे. मला स्वतःला शिक्षक म्हणून काही गोष्टी प्रत्येक शिक्षकामध्ये असणं गरजेचं वाटतं आणि त्यातील पहिली महत्वाची गोष्ट आहे की शिक्षक हा ज्ञानी असला पाहिजे. आता ज्ञानी असणं आणि शैक्षणिक अर्हता असणं या दोन गोष्टी बाजूला आहेत की तुमचं ज्ञान जे आहे ते तुमच्या विषयासंदर्भानं असलं पाहिजे. तुम्ही ज्याच्यामध्ये पदवी मिळवलेली आहे त्या पदवीचा, त्या शिक्षणाचा, त्या विषयाचा आवाका तुमच्या ज्ञानीपणामध्ये तो दिसला पाहिजे. मग तुम्ही ज्ञानी आहात याचा अर्थ तुमच्याकडे पाच एम एच्या डिग्र्या, पाच वेळा सेटनेट झालेले, पीएचडी झालेले असेच असणं अपेक्षित नाही. तुमच्या विषयासंदर्भातलं ज्ञान म्हणजे तो शिक्षक ज्ञानी असावा. दुसरी महत्वाची गोष्ट शिक्षकाकडे काय असावी तर त्यांच्याकडे आत्मविश्वास असावा. आत्मविश्वास केव्हा येतो? जेव्हा तुमच्या ज्ञानाबद्दल तुमच्याकडे विश्वास असतो. तुम्ही तुमच्या विषयाचा अभ्यास केलेला असेल आणि तुम्हाला विद्यार्थ्यांसमोर शिकवायचं असेल तर तुम्ही आत्मविश्वासानं त्या गोष्टी शिकवू शकता, कारण तुमच्या डोक्यामध्ये, तुमच्या मनामध्ये, तुमच्या भाषेमध्ये, तुमच्या विचारामध्ये तो ज्ञानीपणा तुमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं कसब असतं. तिसरी महत्वाची गोष्ट शिक्षक म्हणून काम करताना की शिक्षक हा वक्तशीर असावा, शिक्षकाकडे शिस्त असावी. तास कधी आहे, कधी चालू झाला, कधी संपला, माझं लेक्चर कधी आहे याची आठवण नसणारा शिक्षक असू नये. माझा तासाची सुरुवात, त्याचा मध्य आणि त्याचा शेवट याचं समर्पक असं नियोजन केलेला शिक्षक असावा आणि तासाच्या आधी दोन मिनिटं पोहोचणारा, दहा मिनिटांपूर्वी शाळेच्या आत पाऊल असणारा आणि शाळेच्या घंटेच्या आधी बाहेर न पडणारा, वेळ पाळणारा शिक्षक या महाराष्ट्राला अपेक्षित आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना जर्मनीचे डॉक्टर मॅक्स मुलर नावाचे एक थोर शिक्षण तज्ञ आहेत, ते त्याच विभागाचे प्रमुख झाले. त्यांनी पीएचडी मिळवली जर्मनी विद्यापीठाकडून आणि ज्या विभागात ते शिकले त्याचेच एचओडी म्हणून काम करायचा त्यांना योग आला आणि त्यांनी आपल्या खुर्चीकडे पाहिलं पहिल्या दिवशी आणि त्यांच्या लक्षात आलं की अरे ही तर माझ्या गुरुची खुर्ची आहे, या खुर्चीवर बसणं शहाणपणाचं नाही, या खुर्ची शेजारी दुसरी खुर्ची मांडावी हेच योग्य, कारण मला अजून खूप शिकायचं आहे. तर आदर्श शिक्षक, आदर्श विद्यार्थी घडवणारे शिक्षक आणि शिक्षकांचा मान ठेवणारे नम्र विद्यार्थी घडवण्याची जी किमया आहे ती शिक्षणाच्या माध्यमातून घडवण्यात आली पाहिजे. पुढचा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे की शिक्षक हा उत्सुक असला पाहिजे, शिक्षकाकडे ओढ असली पाहिजे. मग ती ओढ कशा संदर्भातली, तर शिकवण्या संदर्भातली ओढ हवी.
वपू काळे यांचं खूप सुंदर वाक्य आहे, ते असं म्हणतात की कबुतराला गरुडाचे पंख लावता येतीलही, पण गगन भरारीचं वेड त्याच्या रक्तात असावं लागतं. आकाशाची ओढ दत्तक घेता येत नाही. त्यामुळे ज्याला शिक्षक व्हायचंच आहे त्यानं शिक्षक व्हावं. केवळ अर्हता प्राप्त करून किंवा मला चांगली नोकरी मिळेल, नोकरीच्या माध्यमातून चांगला पैसा मिळेल आणि माझं आयुष्य चांगल्या पद्धतीनं व्यतीत करता येईल याही पेक्षा त्या शिक्षकाच्या मनामध्ये तळमळ हवी जी शिकवण्यासाठी उपयोगी पडेल आणि त्या माध्यमातून वेळ काढूपणा जो आहे, जो आता शिक्षण व्यवस्थेमध्ये मी तुम्हा सगळ्यांच्या वतीनेही बोलत आहे आणि मी जे अनुभवलेलं आहे तेही सांगत आहे. मी ज्या प्राध्यापक म्हणून काम करताना ज्या गोष्टी अनुभवल्या की लोकांना आपल्या तासांचा लोड वाटू लागलाय, वर्कलोड जास्त आहे अशी लोकांची भावना आहे, पगार जास्त आहे पण काम कमी केले जात आहे ही भावना अजिबात मनात नाही. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर आपण ज्या विद्यार्थ्यांचं भविष्य घडवणार आहोत त्या विद्यार्थ्यांना देण्या एवढा वेळ आपण दिला पाहिजे आणि त्याच बरोबरीनं ज्ञानाचं आदान प्रदान जे आहे ते शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये अखंडपणानं चालू राहिलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. प्रत्येक शिक्षक हा तल्लीन असावा, स्वतःमध्ये नव्हे, तल्लीन शिकवण्यामध्ये पाहिजे, शाळेच्या प्रगतीसाठी पाहिजे. शाळेमध्ये शिकवत असताना सतत घड्याळ बघणारा शिक्षक नसावा. घंटा कधी वाजली हे शिक्षकाला कळू नये आणि घंटा का वाजली याचं दुःख विद्यार्थ्याला व्हावं एवढं कसब आपल्या शिकवण्यामध्ये पाहिजे. शिक्षक म्हणून काम करत असताना प्रत्येक शिक्षक हा ध्येयवादी असावा. शिक्षक संघटना सतत शिक्षकांच्या बाजूने काम करत असतात, शिक्षक नेते काम करत असतात. नेत्यांच्या जोडीनं त्या त्या तालुक्यातील जमदाडे साहेबांसारखे, जगताप साहेबांसारखे साहेब सोबत असतातच, त्यांच्या सोबतीनं हे सगळं सुकर करण्याचा प्रयत्न केला जात असतो. पण प्रत्येक शिक्षक हा ध्येयवादी असावा. स्वतःचं ध्येय आपण शिक्षक म्हणून पूर्ण केलेलं असतंच, पण त्याचबरोबरीनं विद्यार्थ्यांना घडवण्याचं, शाळेला पुढे नेण्याचं, शाळा बंद पडू नये यासाठी कार्यरत राहण्याचं आणि आता तुकडी बंद पडून ही शाळेची तुकडी बाजूला काढतात का काय असा संभ्रम निर्माण झाल्यानंतर घराघरात पोहोचून विद्यार्थी शाळेपर्यंत आणण्याचा जो ध्येयवाद आहे तो प्रत्येक शिक्षकाकडे असणं अपेक्षित आहे असं मला स्वतःला वाटतं. तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते की प्रत्येक शिक्षक हा कृतिशील असणं अपेक्षित आहे, कारण कृतीशिवाय कुठलीच गोष्ट पूर्ण होत नाही. वि स खांडेकर असं म्हणतात की तुम्हाला समाजात बदल करायचा असेल तर तीन मार्ग असतात. पहिला मार्ग शब्द, दुसरा मार्ग अश्रू आणि तिसरा मार्ग जो आहे तो कृतीचा मार्ग असतो. शब्द वाऱ्यावर विरून जातात, अश्रू सुकून जातात आणि कृती मात्र शेवटपर्यंत टिकणारी असते. आणि म्हणूनच प्रत्येक शिक्षक हा कृतिशील असला पाहिजे, क्रियाशील असला पाहिजे. तुमची कृती आणि तुमची क्रियाशीलता बघून विद्यार्थ्याला आपण या शिक्षकासारखं झालं पाहिजे अशी भावना पदोपदी निर्माण झाली पाहिजे. म्हणजे मी ठरवून शिक्षक व्यवस्थेत या शिक्षण व्यवस्थेत आले. मी ज्या लॉ कॉलेजमध्ये शिकले तिथं त्याच पहिल्या दिवशीच ठरवलेलं होतं की मी या वर्गात शिकवायला येणार आहे. फक्त एक काम झालं सर, कामाचा आई बरोबर जनगणना करावी लागली, आई बरोबर बरीच कामं करावी लागली, त्यामुळे प्राथमिक शिक्षक व्हायचं नाही हे जाणीवपूर्वक ठरवलेलं होतं. त्यामुळे प्राध्यापक होऊया असं म्हणून तिथून बाजूला पडले, पण शिक्षकी पेशा रक्तात भिनलेला होता आणि त्या शिक्षकी पेशानं खूप बळ दिला आजपर्यंत, कारण शिक्षकाची विद्यार्थी हीच सगळ्यात मोठी संपत्ती असते. शिक्षक दिनाला आपल्याला येणारे मेसेज आणि शिक्षक दिनाला आपल्याला येणारे फोन ही जगातली सगळ्यात मोठी संपत्ती आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि हे सगळं करत असताना डॉक्टर A P J Abdul Kalam यांचं अग्निपंख नावाचं पुस्तक तुम्ही वाचलं असेल अशी अपेक्षा व्यक्त करते. तर अग्निपंखमध्ये कृतिशील शिक्षक कसा असतो याबद्दल एक खूप सुरेख उदाहरण सांगितलेलं आहे. रामेश्वर सारख्या हिंदू बहुल शहरामध्ये doctor A P J Abdul Kalam शिकत होते आणि त्यांचे एक शिक्षक की जे हिंदू कर्मठ ब्राह्मण होते आणि त्या विद्या त्या शिक्षकांना अबुल नावाच्या या छोट्या दोस्ताबद्दल खूप प्रेम होतं आणि त्यांना असं वाटायचं की या छोट्या अबुलला आपल्या घरी जेवायला न्यावं. त्यांनी A P J Abdul Kalam यांना सांगितलं की बाळा, पुढच्या रविवारी तू माझ्याकडे जेवायला यायचं आहे. छोटा अबुल त्यांच्याकडे घरी जेवायला पोहोचला. गुरु पत्नी जी होती, आता काळ किती वेगळा होता त्या काळात की कर्मठ ब्राह्मण कुटुंब आणि पत्नी, तर त्या पत्नीला स्वतःच्या घरी आलेला हा मुसलमान विद्यार्थी चालला नाही. तर त्यांनी नवऱ्याला बाजूला बोलवलं आणि म्हटलं की माझ्या घरातल्या स्वयंपाकघरामध्ये मी याला जेवण वाढणार नाही. शिक्षकांनी सगळं सामान उचललं आणि घराच्या बाहेरच्या खोलीमध्ये ते आणलं आणि स्वतः त्यांनी त्याचं ताट वाढलं आणि दोघं मिळून गप्पा मारत गुरु शिष्याची जोडी जेवली. छोट्या अबुलच्या मनावर परिणाम झालेला होता की अरे त्यांना आवडलेलं नाही, पण तो बोलू शकला नाही कारण ते बोलणं त्यावेळी योग्य ठरलं नसतं. पण बाहेर आल्यानंतर गुरूंनी आणखी एक गुगली टाकली. ते म्हणाले, बघ या रविवारी माझ्याकडे जेवायला आलास ना, पुढच्या रविवारी पण माझ्याचकडे जेवायला यायचा. बरं, आता अबुलला कळे ना की नेमकं काय करावं, हो म्हणावं की नाही म्हणावं. ती द्विधा मनस्थिती पाहिल्यानंतर गुरु म्हणाले, तू फार विचार करू नको, पुढच्या रविवारी माझ्याकडे जेवायला ये. पुढच्या रविवारी ज्यावेळी डॉक्टर A P J Abdul Kalam त्या कर्मठ ब्राह्मण शिक्षकांच्या घरी पोचले त्यावेळी स्वतः त्या गुरुपत्नीनं छोट्या अबुलला जेवायला स्वयंपाकघरात बोलावलं, ताट वाढलं आणि दोघं मिळून जेवत असताना त्यांनी स्वतः वाढलं.
मग हा बदल अब्दुल कलामांनाही अपेक्षित नव्हता. घराच्या बाहेर पडल्यानंतर छोट्या अब्दुलच्या खांद्यावर हात घालून गुरुजी म्हणतात, बाळा प्रत्येक वेळी दंगा करायचा नसतो, बाळा प्रत्येक वेळी भांडण करायचं नसतं, बाळा प्रत्येक वेळी आपलं म्हणणं समजावून सांगण्यासाठीच आपणच दंगा करायचा नसतो, आपली कृती पुरेशी असते जेव्हा आपल्याला बदल घडवायचा असतो. आणि तो जो बदल आहे तो स्वतः त्या शिक्षकांना Dr.A.P.J. Abdul Kalam यांच्या मनावर दाखवला. आणि म्हणूनच तुम्ही सगळं कार्यकर्तृत्व वाचण्याचा प्रयत्न करा. A P J Abdul Kalam यांचं शास्त्रज्ञ होण्यापर्यंतचा त्यांचा प्रवास तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करा. ती गोष्ट कृतिशीलता ही गोष्ट त्यांच्या पदोपदी आणि ठाई ठाई भिनलेली दिसते की मरणापूर्वीचं शेवटचं भाषण शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांसमोर दिल्यानंतर ते गेलेले आहेत, चक्कर येऊन पडल्यानंतर ते गेलेले आहेत, बोलता बोलता पडलेले आहेत. ही कृतिशीलता शिक्षण व्यवस्थेसाठी खूप महत्वाची आहे असं मला स्वतःला वाटतं. मी जेव्हा ज्ञान हा समुद्र आहे असं म्हणते तेव्हा त्या समुद्राला जोडले जोडणाऱ्या नद्या म्हणजे शिक्षक आहेत असं मला वाटतं. आणि म्हणूनच आपल्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये ध्येयवादाची रुजणी करून त्या विद्यार्थ्याला त्या प्रवाहापर्यंत पोहोचवणं आणि वाटाड्या म्हणून विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये काम करणं हे प्रत्येक शिक्षकाचं काम आहे असं मला प्रामाणिकपणानं वाटतं. मला माहित नाही जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये बायोमेट्रिक आहेत का, पंचिंग मशीन्स अजून आलेली आहेत का, किंवा जाण्या येण्याच्या वेळा आहेत का. प्राध्यापकांना आम्हाला खूप त्रास आहे आणि कदाचित पुढच्या काळामध्ये असं होऊ नये, पण हे तुमच्या बाबतीत सुद्धा येण्याची जास्त शक्यता आहे नवीन एज्युकेशन पॉलिसीनुसार. कारण ज्यांच्यामुळं हे बायोमेट्रिक पंचिंग आलं त्या आधीच्या प्राध्यापकांनी केलेली कामं होती की तासाच्या आधी जायचं, लगेच जाऊन येतो काम करून म्हणून बाहेर पडायचं आणि शेवटपर्यंत यायचं. तर त्यांच्यामुळे हे सगळ्या गोष्टी लागू झालेल्या आहेत. सध्या तुम्ही सुदैवी आहात, अजून काही तुम्हाला पंचिंग मशीनचा तो प्रॉब्लेम आलेला नाही आणि भावी काळात येऊ नये यासाठी तुम्ही कार्यरत राहाल याची पण ग्वाही आणि आशावादी मी राहणं जास्त पसंत करेल. तर सेल्फ अप्रायझल नावाचा एक प्रकार प्राध्यापकांच्या बाबतीत असतो. तर प्रत्येक जे मुख्याध्यापक असतात किंवा जे प्राचार्य असतात त्या प्रत्येक शिक्षकाकडून सेल्फ अप्रायझल रिपोर्ट घेतात आणि तो रिपोर्ट संस्थेकडे सबमिट करतात आणि त्याच्या माध्यमातून शिक्षकानं वर्षभर काय काम केलं, प्राध्यापकानं काय काम केलं हे मोजलं जातं. मला स्वतःला माणूस म्हणून ना गेल्या वर्षभरामध्ये आपण नेमकं काय केलं हे ठरवायला जास्त आवडतं आणि माणूस म्हणून आपल्या प्रत्येकाचं सेल्फ अप्रायझल असावं असं सुद्धा मला वाटतं. एक लहान मुलगा होता, रात्रीचे दहा वाजलेले होते. तो एका पीसीओ बूथवर आला. आता पीसीओ कुठं दिसत नाही, पण पिवळे पीसीओ तुम्हाला सगळ्यांना आठवत असतील. एक रुपयाचं कॉईन टाकून आपण फोन करायचो. तर त्या मुलांनी त्या काकांकडं एक रुपया मागितला आणि फोन लावला. पलीकडून एका बाईनी फोन उचलला आणि त्या मुलांनी विचारलं, बाई तुमच्याकडे बागकामाला माणूस आहे का? तर बाई म्हणाले, हो आहे की. तर मलाही बागकाम छान येतं, मी तुमच्याकडे काम करायला उत्सुक आहे, तुम्ही मला कामावर घेणार असाल तर मी तुम्हाला उद्या येऊन भेटू का? बाईंनी सांगितलं, नाही, माझ्याकडे ऑलरेडी माळी आहे, मला कुणाची गरज नाही. आणि बाईंनी फोन ठेवला. परत दुसऱ्यांदा त्या मुलांनी फोन लावला आणि त्यांना सांगितलं, बाई तुमच्याकडे माळी असेल, मला कामाची खूप गरज आहे, मी अर्ध्या पैशामध्ये काम करायला तयार आहे, तुम्ही कृपया मला माळी म्हणून काम करायला घ्या. आता बाई तयार व्हायला पाहिजे होते ना, पैसे कमी होत आहेत. बाईंनी तिकडून सांगितलं, मी माझ्या माळ्याच्या कामावर खुश आहे, मला दुसरा कुठलाही माळी अगदी कमी पैशात काम करणारा मिळाला तरी सुद्धा मला तो माळी नको आहे. आणि बाईंनी फोन ठेवला. पीसीओ बूथवरचे काका नेमकं यांचं काय बोलणं चाललंय ते ऐकत होते आणि काकांना वाटलं मुलगा फारच गरीब दिसतोय, आपण या मुलाला आपल्याच पीसीओ वरती ठेवून घेऊया आणि त्याला चार पैसे मिळतील याची व्यवस्था करूया. आणि त्यांनी त्या मुलाला म्हटलं, बाळा तुला कामाची गरज असेल तर मी तुला काम देतो. काकांनी त्याचा चेहरा पाहिला, त्याला दुःख व्हायला पाहिजे होतं, त्याचा चेहरा आनंदी होता. काकांना प्रश्न पडला, ह्याला कामावर नको म्हणून सांगतायत, तुला घेणार नाही म्हणून सांगतायत आणि हा आनंदी कसा? तर तो मुलगा गमतीनं म्हणाला, काका ज्या बाईंना मी फोन केला त्याच बाईकडे मी काम करतो, माळी काम करतो आणि मी कसं काम करतो हे जाणून घेण्यासाठी मी स्वतःच त्यांना दर दोन तीन महिन्यांनी फोन लावत असतो, कमी पैशात काम करतो म्हणून त्यांना सांगतो, पण बाई काय तयार होत नाही, म्हणजे माझं काम भारी होतंय, माझी जागा कोणी घेऊ शकत नाही. आणि अशा पद्धतीनं प्रत्येकाने आपण आपलं काम कशा पद्धतीनं करणार आहोत, शिक्षक म्हणून आपण आपल्यामध्ये असलेल्या गुणांचा विकास करत असताना ज्यांच्या भविष्याचा प्रश्न विद्यार्थी रूपानं तुमच्या समोर आलेला आहे, त्या विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्यासाठी आपली भूमिका कशा पद्धतीनं असणार आहे याची चाचपणी करायची असेल तर स्वतःचं सेल्फ अप्रायझल आपण स्वतः अशा पद्धतीनं घेतलं पाहिजे असं मला प्रामाणिकपणानं वाटतं. कारण विशिष्ट ठशाची माणसं निर्माण करणारे कारखाने म्हणजे शिक्षण संस्था नव्हे. नुसत्या इमारतींनी विद्यालयांना भव्यता सिद्ध होत नाही. तिथं काम करत असलेल्या लोकांचे विचार, त्यांचे उच्चार आणि त्यांचं स्वातंत्र्य या सगळ्या गोष्टी महत्वाच्या असतात. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी व्यवस्थित हाताळल्या जातात, मग शासनाकडून असेल, संस्थेकडून असेल आणि संचालकांकडून असेल, तर शिक्षण व्यवस्था टिकत असते. आणि म्हणून शिक्षणाचं उद्दिष्ट ही खऱ्या अर्थानं भारताला घडवणारी, सामाजिक बांधिलकी जपणारी, माणसा माणसामध्ये जी दरी सध्या आपण बघतो आहे ती दरी बाजूला करून एकत्रितपणे माणसा माणसांना सांधणारी निर्भय आणि निर्भीड वृत्तीची माणसं आपल्याला अपेक्षित आहेत. आणि जी गरज फक्त आणि फक्त शिक्षण व्यवस्थेच्या माध्यमातूनच आपण पूर्ण करू शकतो, कारण शिक्षण हाच भारताला पुढे नेण्याचा सगळ्यात चांगला, योग्य आणि परिणामकारक मार्ग आहे असं मला स्वतःला वाटतं. आणि म्हणूनच आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने ज्या शिक्षकांचा सन्मान होणार आहे त्या सगळ्या शिक्षकांना त्यांचं अभिनंदन करते. ज्यांना सन्मान मिळाला नाही त्यांना पुढच्या वर्षी पुरस्कार मिळो अशी सदिच्छा व्यक्त करते. आणि जसं जमदाडे साहेबांनी सांगितलं की कशा पद्धतीनं शिक्षक निवडण्याचं हे काम पारदर्शकपणे आणि प्रामाणिकपणे होत असतं, तर आपला नंबर लागावा यासाठी तुम्ही वर्षभर या पुढे काम करायचं आहे, अशा पद्धतीने त्या शुभेच्छा पण देते तुम्हाला. आणि आपल्या सगळ्यांचा निरोप घेताना कवितेच्या एक चार ओळी आठवत आहेत, त्या कवितेनी आपल्या सर्वांचा निरोप घेते, समारोप करते. शिक्षणानं विकास व्हावा, व्यक्तीला व्यक्तित्व मिळावं. शिक्षणानं विकास व्हावा, व्यक्तीला व्यक्तित्व मिळावं. भय संकट अंधाराला ज्ञानप्रकाशानं सहजी गडावं. शिक्षणानं समाज घडतो, परी शिक्षण म्हणजे वरदान असे. शिक्षणात धनमान असू द्या, परी देशाभिमान वसू द्या. शिक्षणानं मिळते कीर्ती, शिक्षणानं मिळते कीर्ती, परी शिक्षण म्हणजे महान क्रांती. रक्ताविना जी गुलाब फुलवती, ते शिक्षण म्हणजे महान क्रांती, ते शिक्षण म्हणजे महान क्रांती. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.